NT news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
एरवी जातीचा अभिमान बाळगून असलेले लोक नोकरीसाठी, पैशासाठी, एकूणच काय तर स्वार्थासाठी आपली जात देखील बदलू शकतात असं निदर्शनास आलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की बाप बदलू शकतो, माय बदलू शकते, पण जात कशी काय बदलू शकते? पण हे खरं आहे की जात जरी जन्माने प्राप्त होत असली तरी जात तुम्हाला बदलता येऊ शकते आणि अशा अनेक लोकांनी आपली जात बदलली आहे आणि जात बदलून सरकारी नोकऱ्या देखील लाटलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की सरकार तोपर्यंत झोपलं होतं का? तर सरकारनेच या नोकऱ्या दिलेल्या आहेत. आता या नोकऱ्या कोणाच्या हडप झालेल्या आहेत हे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की या नोकऱ्या आदिवासी लोकांच्या हडपलेल्या आहेत. तसं पाहिलं तर काही लोकांनी शेड्यूल्ड कास्ट, शेड्यूल्ड ट्राईब आणि ओबीसीच्या नोकऱ्या देखील हडपलेल्या आहेत. एरवी या जातीचा स्पर्श देखील नको असलेले लोक या जातीत येतात आणि नोकऱ्या मिळवतात असं निदर्शनास आलेलं आहे. केंद्रीय अनुसूचित जमाती आयोगाने केलेल्या सर्वेक्षणामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की या 2021 ते 2023 या दरम्यान 1779 लोकांनी आदिवासी जातीच्या नोकऱ्या लाटलेल्या आहेत. म्हणजे 2 वर्षामध्ये जवळपास 1779, अर्थातच जवळपास 2000 लोकांच्या नोकऱ्या लाटलेल्या आहेत. तुम्ही म्हणाल, आदिवासींचा विकास कसा काय होत नाही, आदिवासी डेव्हलपमेंट कशी काय होत नाही? जर आदिवासींना दिल्या जाणाऱ्या सगळ्या सवलती जर उच्च वर्गातील लोक अशा पद्धतीने लाटत असतील, आपली जात बदलून लाटत असतील, तर आदिवासींपर्यंत या नोकऱ्या कशा काय पोहोचू शकतील, हा खरा प्रश्न आहे. आणि एरवी असं म्हटलं जातंय की आरक्षण संपलं पाहिजे, आरक्षणामुळे अनेकांचं नुकसान होते, पण आरक्षण ज्या वर्गासाठी आहे त्या वर्गापर्यंत आणखीन आरक्षण पोहोचलंच नाही, तर मग त्या वर्गापर्यंत आरक्षण पोहोचण्याच्या अगोदरच आरक्षण बंद करण्याची भाषा का केली जाते, हा खरा प्रश्न आहे. आरक्षण बंद करणारा म्हणणाऱ्या लोकांनी खरं तर याचं आंदोलन करायला पाहिजे की आरक्षण ज्या वर्गासाठी आहे त्या वर्गापर्यंत त्या आरक्षणाचा लाभ पोहोचला पाहिजे, याच्यासाठी त्यांनी आंदोलन केलं पाहिजे. परंतु हे आरक्षण विरोधी असलेले लोक जे आहेत हे थेट आरक्षण बंद करण्याची मागणी करत आहेत. केंद्रीय अनुसूचित जमातीचा जो आयोग आहे, या आयोगाचे सदस्य महाराष्ट्रामध्ये आले होते आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर त्यांनी 2021 ते 2023 या दरम्यानचा नोकरी मिळालेल्या लोकांचा डेटा काढून बघितला आणि याच्यामध्ये जवळपास 1779 लोक असे आहेत ज्यांनी खोटे जातीचे आदिवासी प्रमाणपत्र काढलेले आहेत, अर्थातच शेड्यूल ट्राईबचे सर्टिफिकेट काढलेले आहेत आणि या आधारावरती त्यांनी नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. त्यांनी एकूण 27,843 जात प्रमाणपत्रांची पडताळणी केलेली आहे आणि या जात प्रमाणपत्राच्या पडताळणीमध्ये 1779 लोकांनी या अशा प्रकारच्या आदिवासींच्या नोकऱ्या हडप केल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
इतकंच नाही तर शिक्षण क्षेत्रामध्ये देखील अशा जातीच्या प्रमाणपत्राचा वापर केला गेलेला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. जवळपास 2021 ते 2023 या दरम्यान 2307 विद्यार्थ्यांनी अभियांत्रिकी आणि वैद्यकीय प्रवेश मिळवलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की अभियांत्रिकी आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये आदिवासींचा टक्का का वाढत नाही आहे, आदिवासी या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात का येत नाही आहेत? कारण त्यांच्या जे काही सीट्स आहेत या सीट्स उच्च वर्गामधले लोकच हडप करायला लागलेले आहेत आणि जवळपास 95,479 या जातीच्या प्रमाणपत्राचे जे विद्यार्थी मेडिकलला आणि अभियांत्रिकीला प्रवेश घेतलेले आहेत त्यातल्या या विद्यार्थ्यांचीही पडताळणी केल्यानंतर असा निदर्शन झालं की जवळपास 3307 विद्यार्थ्यांनी खोटे जातीचे प्रमाणपत्र सादर करून इंजिनिअरिंगला आणि मेडिकलला प्रवेश मिळवलेले आहेत. अर्थातच हे जे काही लोक आहेत हे लोक कुठल्याही कॅटेगरीमध्ये बसणारे न बसणारे लोक आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी आपण कुठल्या तरी कॅटेगरीमध्ये बसलो पाहिजे या अपेक्षेने अशा प्रकारचं जात प्रमाणपत्र काढलेलं आहे आणि या खोट्या जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारावरती मेडिकलला आणि इंजिनिअरिंगला देखील प्रवेश मिळवलेला आहे. आता ह्या सगळ्या बाबी जर बघितल्या तर अनुसूचित जाती जमाती आयोगाने महाराष्ट्र सरकारला अशा निदर्शनास आणून दिलेलं आहे की ज्या नोकऱ्या महाराष्ट्रामध्ये 2021 ते 2023 या दरम्यान दिल्या गेलेल्या आहेत त्यातल्या 1779 विद्यार्थ्यांचे जी काही नोकऱ्या आहेत यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी अशा प्रकारचे निर्देश आयोगाने दिलेले आहेत. परंतु महाराष्ट्र शासनाने अजून याच्यावर कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेतलेली नाही आणि त्यांना कुठल्याही प्रकारची नोटीस देखील अजून पाठवलेली नाही आहे. हालाकी त्यांच्या नोकऱ्या चालू आहेत, पगार चालू आहे, परंतु अशा प्रकारची ऍक्शन मात्र कुठेही घेतली जात नाही. हा फक्त अनुसूचित जमातीचा डेटा आहे हे लक्षात घ्या. अनुसूचित जातीचा डेटा अजून बाकीचा आहे आणि अशा प्रकारच्या अनुसूचित जमातीच्या ज्या नोकऱ्या आहेत या नोकऱ्या लाटलेल्या लोकांवरती कुठल्याही प्रकारची कारवाई मात्र सरकार करत नाहीये. ज्यावेळेस सरकारमधल्या काही अधिकाऱ्यांना विचारलं गेलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही याची पुनर्पडताळणी करू आणि मग ऍक्शन घेऊ, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारची हालचाल झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. जवळपास 2021 ते 2023 या दरम्यान अनेक नोकऱ्या दिल्या गेलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आदिवासींच्या नोकऱ्या ज्या आहेत या नोकऱ्या अशा प्रकारे लाटल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे आदिवासींचा नेमका विकास होणार तरी कसा? घटनात्मक जरी कितीही तरतुदी असल्या तरीही अशा प्रकारचे जर प्रकरण होत असतील तर त्या वर्गापर्यंत हा लाभच पोहोचत नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भारतीय संविधानाच्या कलम 15 आणि 16 मध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी अशा प्रकारचं आरक्षण देण्यात आलेलं आहे आणि त्यांना प्रवाहामध्ये आणण्यासाठी या आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु त्यांना प्रवाहामध्ये अजूनही येऊ दिलं जात नाही. त्यांच्या प्रवाहाच्या मार्गामध्ये दुसरेच लोक बसलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांचा प्रवासच त्या मार्गाने होत नाहीये. तर त्यांचा प्रवास थांबवला गेलेला आहे आणि त्यांच्या बसमध्ये दुसरेच लोक त्यांच्या आरक्षित सीटवरती बसलेले आहेत आणि त्याच्यामुळं या वर्गाचा विकासच झालेला नाही आहे आणि होणारही नाही आहे. जोपर्यंत याच्यावरती कडक कारवाई होणार नाही तोपर्यंत कसल्याही प्रकारची डेव्हलपमेंट मात्र होणार नाही. आणि म्हणून अनुसूचित जमाती आयोगाने हे निदर्शनास आणून दिलेलं असलं तरीही याच्यावरती कारवाई होत नाहीये.
तुम्हाला माहिती असेल की भारतीय संविधानाच्या कलम 330 ते 334 मध्ये अशाच प्रकारच्या राजकीय आरक्षणाची देखील तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु खोटे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र देऊन अनेकांनी आतापर्यंत खासदारकी लाटलेली आहे, खासदारकीचे लाभ घेतलेले आहेत आणि तरीही सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण गेल्यानंतर देखील सुप्रीम कोर्ट याच्यावरती शांत आहे, काहीही बोलायला तयार नाही. उलट खोटे जातीचे प्रमाणपत्र असताना देखील नवनीत राणाच्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की समितीच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करू नका, समितीचा निर्णय हा अंतिम असतो आणि समितीचा निर्णय असा होता की समितीनेच त्यांचं कास्ट सर्टिफिकेट रद्द केलेलं होतं. परंतु सुप्रीम कोर्टाने पुन्हा त्यांना दिलासा दिला, त्यांनी पुन्हा निवडणूक लढवली. अशा प्रकारच्या जर निवडणुका होत असतील आणि अशा प्रकारचे जर अनुसूचित जातीचे जे लाभ आहेत हे जर लाटले जात असतील तर मग अनुसूचित जाती जमातीचं प्रतिनिधित्व हे सभागृहामध्ये कशा काय प्रकारे दिसू शकेल? सोलापूरच्या अनुसूचित जातीच्या जागेवरती सिद्धेश्वर स्वामी नावाचे खासदार निवडून आलेले होते, त्यांचं देखील प्रकरण तसंच पद्धतीनं पेंडिंग राहिलं. आता लातूरचे जे खासदार आहेत हे कोळगे देखील शेड्यूल कास्टमध्ये येतात का असा देखील प्रश्न आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जा की हायकोर्टामध्ये जा, ते पुन्हा तिथे पोटनिवडणूक घ्यायला आतापर्यंत कधीही तयार झालेले नाही आहेत किंवा निवडणूक आयोगाला त्यांनी अशा प्रकारचे आदेश देखील कडक स्वरूपामध्ये दिलेले नाही आहेत. त्याच्यामुळे अनुसूचित जाती जमातीच्या अशा प्रकारच्या आरक्षणावरती जर असा डल्ला मारला जात असेल तर या वर्गाचा विकास कधीही होणार नाही. आणि त्याच्यामुळं महाराष्ट्र सरकार असेल की केंद्र सरकार असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल यांनी याच्यामध्ये विशेष लक्ष घातलं पाहिजे आणि अनुसूचित जाती जमातीच्या ज्या काही जागा इतर जातीतले लोक खोटे जातीचे पुरावे दाखल करून लाटत आहेत त्यांच्यावरती कडक शिक्षा केली पाहिजे, कडक कारवाई केली पाहिजे, तरच अनुसूचित जाती जमातीचा विकास होऊ शकतो. अन्यथा हे आरक्षण कितीही वर्षापर्यंत चालू राहिलं तरी या वर्गाचा कधीही विकास होणार नाही. याची कडक पद्धतीने अंमलबजावणी झाली पाहिजे तरच या वर्गाचा विकास होऊ शकतो. तुम्हाला नेमकं या खोट्या जातीचे प्रमाणपत्र दाखल करून लाटलेल्या नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे का आणि त्यांच्यावरती कडक कारवाई करून त्यांना कोणती शिक्षा दिली पाहिजे? तुम्हाला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.